बाजार समिती अपहार प्रकरणी आठ दिवसात गुन्हा दाखल होणार, लेखापरीक्षकांचं आश्वासन, काळे यांचं उपोषण मागे. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत झालेल्या अपहार प्रकरणी तासगाव पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ होत असल्याप्रकरणी मनसेचे नेते अमोल काळे यांनी गुरुवारपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली होती. शुक्रवारी विशेष लेखापरीक्षक अनिल पैलवान यांनी आठ दिवसात न्यायालयात गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिल्यानंतर काळे यांनी उपोषण मागे घेतलं. तासगाव बाजार समितीच्या विस्तारित बेदाना मार्केटच्या बांधकामात अपहार झाला होता. या प्रकरणी चौकशी करून दोषी असणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याबाबतचा प्रस्ताव लेखापरीक्षक अनिल पैलवान यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तासगाव पोलीस ठाण्याला दिला होता. मात्र चार महिन्यांपासून तासगाव पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली जात होती. गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी मनसेचे अमोल काळे यांनी गुरुवारपासून उपोषण सुरू केलं होतं. तासगाव पोलीस स्टेशनकडे गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. पोलिसांनी गुन्हा नाकारल्यामुळे न्यायालयात न्यायालयीन गुन्हा दाखल करण्यासाठी आठ दिवसात कारवाई करण्यात येईल असं आश्वासन अनिल पैलवान, विशेष लेखा परीक्षक सांगली यांनी दिलं. चार महिन्यांपासून गुन्हे दाखल करण्यासाठी टाळाटाळ होत होती. याविरोधात उपोषण सुरू केलं होतं. आश्वासनानंतर उपोषण स्थगित केलंय. आठ दिवसात गुन्हा दाखल झाला नाही तर पुन्हा मनसे स्टाईल आंदोलन करणार असल्याचा इशारा अमोल काळे यांनी दिला. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.